नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचं आहे हुलगे. याला म्हणतात हुलगे, काही भागांमध्ये याला कुळीदही म्हणतात. त्यापासून आपल्याला रेसिपी बनवायची आहे. हुलग्याचं पीठ घेतलेलं आहे 1 वाटी. हुलगेमध्ये प्रोटीन, विटामिन असं भरपूर प्रमाणामध्ये जीवनसत्व असतं आणि ते आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी असतात. आता हुलगे थंडीमध्ये आवर्जून खा, कारण त्याच्यामध्ये उष्णता असते, त्यामुळे आपल्या शरीराला उष्णता मिळते आणि छान पदार्थ बनतो. 1 वाटी पीठ हुलग्याचं आपल्याला भाजून घ्यायचं आहे लोखंडाच्या पॅनमध्ये. लोखंडाच्या पॅनचा वापर करा मैत्रिणींनो, कोणत्याही पदार्थाला आपल्याला लोखंडाच्या पॅनमध्ये छान आपल्याला लोह मिळतं. आता 1 वाटीला मी 2 चमचेभर बेसन पीठ टाकलेलं आहे. ते दोन्ही पीठं व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायची आहेत आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे, मोठा ठेवायचा नाही, नाहीतर जळलं जातं ते खालून पीठ आणि मग उग्रट वास येतो. आता पीठ खमंग भाजल्यानंतर पुढची कृती करायची आहे. अगदी झटपट होते आणि तोंडाला नक्कीच चव देणारी रेसिपी आहे. भाकरीसोबत खा, भातासोबत खा, कशाही सोबत खाऊ शकतो अशी रेसिपी होणार आहे. हे पहा, आता आपलं खमंग पीठ भाजून झालेलं आहे. थोडंसं कलरही बदललेला आहे दोन्ही पिठांचा, त्यामुळे आता आपण थंड ठेवायला करून ठेवून देऊ बाजूला आणि कढई ठेवून देऊ. कढईमध्ये आपल्याला 2 चमचेभर तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर गरम झाल्यानंतर आपल्याला फोडणी करायची आहे. फोडणी कशी करायची? छान खमंग. त्यासाठी आपल्याला मोहरी, जिरं तडतडल्यानंतर कढीपत्ताही घालायचा आहे. कढीपत्ता खमंग भाजल्यानंतर तेलामध्ये परतून घेतल्यानंतर थोडीशी आपण 4-5 मिरच्या कापून घेतल्यात, त्याही घालायच्या आहेत आणि भरपूर असा लसूण ठेचून घेतलेला आहे. लसणाच्या पाकळ्या आहेत 15-20 आणि हा आहे गावरान लसूण, त्यामुळे त्याची साल काढलेली नाही. आता मोठे 2 कांदे कापून बारीक ते सुद्धा कढईत घालून घेतलेले आहे आणि अगदी लाल तांबूस होईस्तोपर्यंत परतून घ्यायचं आहे.
कांदा परतायला आपल्याला वेळ लागतो, त्यामुळे त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं आपण मीठही घालून घेऊ, म्हणजे पटकन परतला जातो. मीठ घातल्यानंतर मैत्रिणींनो कांद्याला चव तर येतेच, पण परतायलासुद्धा मदत होते, लवकर लालसर होतो आणि छान भाजला जातो खरपूस. आता लाल कांदा झाल्यानंतर आपल्याला पुढे काय करायचं आहे पाहू. हा पदार्थ कोकणामध्ये जास्त बनतो, त्यांच्याकडे ह्या पदार्थाला पिठी म्हणतात. आता मी टॅमॅटोसुद्धा एक घालून घेतलेला आहे, तो सुद्धा बारीक चिरलेला आहे. मैत्रिणींनो, कोकणातला पदार्थ हा सगळीकडे बनला जातो आणि तेवढाच प्रख्यात आहे हा पदार्थ. आता थोडीशी हळद घालून घ्यायची आहे आणि तीसुद्धा आपल्या सगळ्या कांदा आणि टॅमॅटोमध्ये परतून घ्यायची आहे, म्हणजे कलर भारीच येतो. झाला आहे आता तर थोडासा लाल तिखट टाकलेला आहे, अर्धा चमचा. मैत्रिणींनो, मिरच्यासुद्धा घातलेल्या आहे, त्याप्रमाणे तुम्ही तिखट घाला, तुम्ही कसं तिखट खाता त्याप्रमाणे. आता आपल्याला भाजलेलं पीठ, कुळीद आणि बेसन ह्याचं घालून घ्यायचं आहे आणि आपल्या फोडणीमध्ये छान घोळवायचं आहे. जोपर्यंत कलर त्याचा बदलत नाही तोपर्यंत छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे फोडणीच्या. पिठाला छान चव येते थोडं परतल्यानंतर. आणि पुढे काय करायचं आहे पाहू. हे पहा, पिठाचा कलर बदललेला आहे आणि ह्या स्टेजला आपल्याला पाणी घालायचं आहे. आणि पाणीही कसं घालायचं आहे, थोडं थोडं करून घालायचं आहे. मैत्रिणींनो, आपल्या पिठाला गुठळ्या झालं नाही पाहिजे आणि होणार पण नाही, कारण आपण पीठ भाजलेलं आहे, त्यामुळे गुठळ्या पटकन होत नाही. हे पहा, छान आता आपण हलवत राहायचं आहे आणि वरून पाणी ओतत राहायचं आहे. पहा मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा पदार्थ आवडत असला तर नक्कीच करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. बाजूला बेल बटन आहे, नक्कीच दाबा. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असल्या तर कुठून पाहता हे सुद्धा सांगा. आता छान ढवळत राहायचं आहे, हे पहा. आणि 2 ग्लास पाणी बसणार आहे. 1 ग्लास आधी ओतलेला आहे पीठ हलवायला आणि हे पीठ हलवून झाल्यानंतर आपल्याला अजून 1 ग्लास पाणी ओतायचं आहे.
हे पीठ शिजल्यानंतर दुप्पट होतं, म्हणजे त्याची क्वांटिटी दुप्पट होते, म्हणून आपल्याला पाण्याचं प्रमाण जास्त घालायचं आहे. हलवत राहिल्याने अजिबात गुठळी झाली नाही आणि त्याचं टेक्स्चरही फार सुंदर आलेलं आहे. थोडंसं वाफ देऊन घेऊ आणि पाणीसुद्धा घालून घेतलेलं आहे अजून एक ग्लासभर आणि नंतर वाफ दिलेली आहे. हे पहा, आता जसजसं शिजेल तसतसं ते छान घट्ट होत जाईल आणि आपला पदार्थ तयार होत जाईल. कोकणातला पदार्थ आहे त्यामुळे त्यांना तर आवडतोच, पण आमच्याही घरात खूप प्रमाणात केला जातो, त्यांनाही आवडतो आमच्या घरच्यांना. भातासोबत तर खातातच, पण भाकरीसोबतही खूप आवडतो. तुम्हालाही आवडेल, नक्की करून पहा. आता याच्यामध्ये काय घालायचं आहे, 4 कोकम आहेत ते सुद्धा घालायचे आहेत तोडून. कोकमानी चव भारी लागते. आता मीठही घातलेलं आहे. थोडी उकळी आल्यानंतर आपण कांद्याला मीठ घातलेलं हे लक्षात घेऊन मीठ घालायचं आहे चवीनुसार. आता छान ढवळून परत एकदा आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजे आपलं हुलग्याचं पिठलं म्हणा किंवा पिठी म्हणा, काहीही म्हणू शकता, पण खायला तेवढंच रुचकर लागणार आहे. पद्धत प्रत्येकाची वेगळी असते. मी ह्या पद्धतीने बनवलेलं आहे, खूप सुंदर झालेलं आहे. तुम्हालाही आवडेल, तुमच्या घरच्यांनाही आवडेल, नक्कीच करून पहा. आणि परत एकदा सांगते, हे पहा कोथिंबीरही घातलेली आहे हिरवीगार, त्यामुळे त्याचीही चव भारीच लागते. कोथिंबीर कोणत्याही पदार्थांमध्ये घातली का पदार्थाला दिसायला खूप सुंदर दिसतो आणि खायलाही तेवढाच रुचकर लागतो. पहा मैत्रिणींनो, नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, तुमच्या मैत्रिणी सुद्धा हा पदार्थ शेअर करा. झालेला आहे हे पहा आणि आपण वाढून घेणार आहे. भातासोबत, भाकरीसोबत, कशाही सोबत खाऊ शकतो. बाय मैत्रिणींनो, भेटूया आपण अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत पिठलं किंवा पिठीचा स्वाद घ्या आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा कसं झालं ते. आणि अगदी भारी लागतं हे आणि झटपट होतं. काहीही वेळ न लागता 5-10 मिनिटात होणारी रेसिपी आहे. आणि कुणीही पटकनी भाजी नसली तर हे करून पहा, तेवढंच आवडेल. बाय बाय, भेटूया आता पुढच्या रेसिपीत.